Interstellar space मानवाला जायला चाळीस ते पन्नास वर्ष लागतील. याच ठिकाणी मानवाने बनवलेले दोन यान पोहोचलेत. ते दोन यान कोणती आहे त्याआधी Vedh dot com ला फॉलो नक्की करा. आपल्या आकाशगंगेतील सर्वात लांबचा आणि शेवटचा ग्रह Neptune हा आहे आणि तो पृथ्वीपासून चारशे पन्नास कोटी किलोमीटर अंतरावर आहे. या ग्रहावर मानवाला जायला सध्याच्या तंत्रज्ञानानं सुमारे आठ ते बारा वर्ष लागतील, पण सध्या ते तरी शक्य नाही. पण याच Neptune ग्रहाच्या अजून पुढे असलेल्या pluto या बुध ग्रहाच्या पलीकडं इंटरस्टेलर space मध्ये त्याचे सुमारे अंतर अठराशे कोटी किलोमीटर आहे, जे सूर्याच्या प्रभावाचा शेवटचा बिंदू आहे. येथे मानवाला जायला चाळीस ते पन्नास वर्षे लागतील. तर याच ठिकाणी मानवाने बनवलेले दोन यान पोहोचलेत. विशेष म्हणजे दोन्ही यान अजूनही काम करत आहे आणि सिग्नल पाठवत आहे. असे दोन यान Nasa ने एकोणीसशे सत्याहत्तर सालीच लॉन्च केले होते. त्यांची नावं voyager one आणि voyager two अशी आहे. मंडळी, अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. सौरमालेच्याही पलीकडं वीस अब्ज मैल दूरवर म्हणजे बत्तीस हजार एकशे सत्याऐंशी कोटी किलोमीटर अंतराळात voyager two हे यान प्रवास करीत आहे आणि voyager one हे यान सध्या सौरमालेच्याही पलीकडं पंधरा अब्ज मैल दूरवर म्हणजे दोन हजार चारशे कोटी किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अंतराळातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Vedh dot com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.